भवानी पेठचा राजा श्री विष्णू तरुण मंडळ वडार समाजाच्या वतीने श्री गणेशोत्सवानिमित्त 16 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता हनुमानगड मड्डेवस्ती या ठिकाणी दीपोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात करण्यात आला. प्रारंभी श्री गणरायांचे पूजन व आरती मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. दीपोत्सव कार्यक्रमाचे शुभारंभ वडार समाजातील माता भगिनी यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आला. यावेळी श्री विष्णू वडार समाज तरुण मंडळाचे अध्यक्ष विजय मालक मंटाळकर, रूपाभवानी खान संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण अण्णा विटकर, लेबर फेडरेशनचे चेअरमन शंकरांना चौगुले, बाबुराव निंबाळकर पाटील, अरुण मालक चौगुले, बालाजी निंबाळकर, तुकाराम चौगुले, नवनाथ निंबाळकर, शंकर बाबुराव चौगुले, विष्णू मुदळकर, शेटेप्पा इडागोटे, राजू चौगुले, विठ्ठल इडागोटे, रामलाल विटकर, मनोहर इडागोटे, अनिल चौगुले, श्रीनिवास निंबाळकर, अशोक भरले, काजाप्पा शिंदे यांच्यासह आदी मान्यवर, वडार समाज बांधव, माता भगिनी उपस्थित होते. यावेळी श्री संकटमोचन हनुमान मंदिर, नागनाथ मंदिर व पूर्ण परिसर आकर्षक असा दीपोत्सव, रंगीबेरंगी रांगोळी, दैदिप्य दीपोत्सवाने लखलखाटाने सारा आसमंत उजळून निघाला. या प्रसंगी वडार समाजातील कन्या, माता भगिनींनी मनोभावे सर्वांचे डोळ्याचे पारणे फेडणारा असा हा दीपोत्सव साकार केला. श्री विष्णू वडार समाज तरुण मंडळाच्या वतीने दरवर्षी विविध समाज उपयोगी उपक्रम राबविण्यात येतात. यंदाही विविध स्पर्धा उपक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती श्री विष्णू तरुण मंडळाचे दिलीप भांडेकर यांनी दिले. यावेळी वडार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंडळाचं यंदाचं वर्ष श्री विष्णू तरुण मंडळ वडार समाज भवानी पेठचा राजा मध्यवस्ती येथे या ठिकाणी सालाबादप्रमाणे गणेशोत्सव या ठिकाणी साजरा करत असतो. या यंदाचं 52 वर्ष मंडळाचं या ठिकाणी साजरा करत असताना या ठिकाणी 101 महिलांच्या हस्ते सामूहिक आरती गणेशाचरणी या ठिकाणी करण्यात आली. तसेच या ठिकाणी मंडळाच्या वतीने विविध स्पर्धे घेण्यात आलेल्या आहेत. संगीत खुर्ची, चित्रकला स्पर्धा, दीपोत्सव कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा आणि या ठिकाणी आज लहान गोरगरीब मुलांना शालेय वह्या वाटप, पेन वाटप, शालेय पुस्तक वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मंडळाचं हे उपक्रम सालाबादप्रमाणे यंदाही यावर्षी करण्यात आलेला आहे आणि मंडळाच्या वतीनं या ठिकाणी महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन होत असतो आणि या ठिकाणी यावेळेसही मोठ्या प्रमाणात महाप्रसाद या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आज दीप प्रज्वलन कार्यक्रम या ठिकाणी सर्वांनी सहकार्य करून या ठिकाणी यशस्वीपणे पार पाडलेला आहे आणि अध्यक्ष विजयकुमार मंटाळकर यांच्या नेतृत्वाखाली हा मंडळाचा सर्व उपक्रम आणि कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री विष्णू वडार समाज तरुण मंडळाचे दत्तू निंबाळकर, मुकेश विटकर, यल्लाप्पा चौगुले, विलास निंबाळकर, राजू निंबाळकर, दिलीप भांडेकर, नागनाथ विटकर, मरगुबाबा निंबाळकर, लक्ष्मणभैया विटकर, शंकर निंबाळकर, लहू बनपट्टे, बाबू विटकर, आबू चौगुले, राजू भांडेकर, किरण निंबाळकर, विशाल शिंदे, अनिल इडागोटे, अमोल चौगुले, ज्ञानेश्वर निंबाळकर, भानुदास चौगुले यांनी परिश्रम घेतले. यावेळी श्री विष्णू तरुण मंडळ वडार समाज आयोजित गणेशोत्सव दीपोत्सव कार्यक्रमास उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता.